बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका विजया वाड लिखित कथा स्वागत. बेनारे क्या हाल क्या चाल? ऑफिस उत्सुक होते. पता नाही बाबा, no news is good news. Sharad Benare सुद्धा तसा बेचैनच होता. बायको गर्भार होती, पण 9 महिने 9 दिवस झाले तरी पोटात दुखायचे नावच नव्हते. मी रजा घेऊ का? त्याने काळजीनं विचारलं. कशाला? माझं डोकं खायला? कधी कळा सुरू होणार म्हणून? असं काय लागट बोलतेस ग? प्रेमानं बोल बाई, प्रेमानं. प्रेम कशाशी खाता ठाऊक आहे? तिने खोचकपणे विचारलं. म्हणजे? त्याला कळलं नाही. अहो, लग्नास 2.5 वर्ष झाली, म्हणजे 912 दिवस. तो चाटच पडला. दिवस पण पाठ. SSCला तर गणितात काठावर पास होती ती. म्हणजे हजारावर जायला लागला आकडा. कितीदा सिनेमाला नेलं? अगं टीव्हीवर रोज ढीगभर पिक्चर लागतात. नाटकं लागतात का? लागतात ग, फक्त मराठी चॅनलवर. गाढवाचं लग्न तर 100दा लागलं असेल. तुम्हीच बघा ते शिळपाक मैंने गाढवाचे लग्न. ते आता मुसमुसायला लागली तसं त्याचं काळीज फडफडलं. हॉटेलात कितींदा नेलं? शरद एकदम नॉन प्लस झाला. तो 2 गरीब मुलांची शिक्षण करीत होता. असले अवाजवी आणि फालतू खर्च करण्यापेक्षा आपण एक पुण्यव्रत करीत आहोत अशी त्याची समजूत होती. मला वाटलं बजरंग आणि धर्मा यांना आपण शिकवित आहोत याचा तुला अभिमान असेल. अहो मग लग्न कशापायी केलं? न सिनेमा, न नाटक, न हॉटेलिंग. ते आता मुसमुसून रडू लागली. तो काळजीनं धास्तावला. आता मूल झालं की त्याला पण कंजूशीनच वाढवा. ते आता भोकाड पसरायचीच बाकी होती, पण एवढ्यात ती ओरडली, विव्हळली. आई आई ग! तो घाबरला, सटपटला. काय झालं ग? टॅक्सी बोलवा, कळा येत आहेत, ती म्हणाली. तो बाहेर धावला. गोगटे काकू, हिच्याकडे बघा, कळा येऊ लागल्या म्हणते. मी टॅक्सी मागवतो, तोवर थांबाल ना? मी खूपच गोंधळलोय काकू. शरद, तू नको घाबरूस, मी ह्यांना सांगते गाडी काढायला. लगोलग अज्ञात झाली. गाडी काढा हो. श्रीयुत गोगटे गाडी भाड्याने चालवायचे. काका, मी पैसे देईन हं.
बरं बरं, आला मोठा उद्योगपती पैसेवाला, काका म्हणाले. गाडी काढली. चला चला. त्यानं घाईनं बायकोला गाडीत बसवलं. ती असहाय्य होती. काकूसोबत होत्या. त्या शरदच्या बायकोला म्हणाल्या, घाबरू नको माझी बाय, कळा सोसल्याशिवाय मूल जाम बाहेर येत नाही. त्यांचं बोलणं का मायेचं होतं, पण ती त्यांना काही बोलली नाही. उलट त्यांच्या खांद्यावर मान टाकून बसली. रात्री 2:37 काकू बाहेर आल्या त्या डिलिव्हरी रूममधून. ऐकलास काय टाह्या? तो माझ्या बाळाचा होता? त्यानं अधीरपणे विचारलं. हो, तुझ्याच बरं, देवकी जन्माला आली. अरे वा, मुलगी झाली? तू नाराज नाही ना शरू? अहो छे, मला मुलगीच हवी होती, तो अत्यानंदानं म्हणाला. आणतील आता बाहेर, गोडम गोड आहे चिमणी. काकूंनी आपलं बाळ आधी बघितलं. असो, त्यानं खोल श्वास घेतला. किती विनासायास आपण बाप झालो. छकुली खूपच गोड होती. त्याचे दोन्ही विद्यार्थी बातमी समजताच हजर झाले. सर, अभिनंदन. बज्जू, धर्मा, आपल्या बाळीला असं थाटात घरी न्यायचं की जसं कुणीच नेलं नसेल. डॅनटॅन, ते माझ्याकडे लागलं सर. तुमच्या काकूची कोणतीच हौस मी पुरवली नाही म्हणून रडत होती ती. आप ऐशी खुशी देंगे सर, बस किसी को ना मिली हो. माझी पैसे खर्चायची तयारी आहे पोरांनो. PFमधून 20,000 काढलेत. डिलिव्हरी नॉर्मल झाली आहे, खर्च कमी येईल. तो स्वागतावर उडवू. आणि काय सांगू मित्रांनो, त्या मॅटर्निटी होममध्ये 5व्या दिवशी डिस्चार्ज देताना एकच गडबड उडाली. काय झालं रे? तो बजरंगला विचारत होता. 1000 रुपये भाडं झाले, ते द्या अगोदर. कसलं? हत्ती आणलाय सजवून, अंबारीत बसून बेबीला न्यायचं. असं तर कोणत्याच बेबीचं स्वागत झालं नसेल, बज्जू म्हणाला. अरे ही रागावेल. कशाने रागावेल काकू? लाखो में एक सवारी है सर. आणि खरंच सजलेल्या अंबारीत थाटात बसून शरदरावांची पत्नी शालन बाईला घेऊन आली. हत्ती पाहून चाळ जराही बिचकली नाही. का का काय अहो? धर्माचे वार्तापत्र, वर DD Sahyadri, ABP माझा, झी चॅनलचे कॅमेरे, सगळे स्वागत मुलीच्या जन्माचे. शालन सुखावली. 11 सुवासिनीने टीव्हीत दिसू म्हणून सजून ओवाळलं. शालन भरल्या डोळ्यांनी म्हणाली, जन्माची कसर भरून काढली हो या स्वागतानं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.